सर्व जवळजवळ वीस वर्षांनी एकत्र आलो. खरोखर अभिमान वाटतो या गोष्टीचा मला आणि सर्वांना मी धन्यवाद देतो एकत्र आल्याबद्दल आणि अशीच आपली मैत्री एकत्र राहू.
एक बॅग असं अ, नमस्कार सर्वांना. आमची या बॅच दोन हजार चारची तर वेळवी पंचक्रोशी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये जवळपास वीस वर्षापूर्वी आम्ही एकत्र होतो आणि त्यानंतर प्रत्येकजण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये ज्या काही अ, त्यांच्या व्यावहारिक असतील किंवा लग्नानंतरच्या सगळ्या गोष्टींमध्ये अडीअडचणींमध्ये अ, सामोरे जाऊन आज एका चांगल्या अ, ठिकाणी चांगल्या प्रकारे कामामध्ये आहेत. आमची भेट झाली नव्हती कधी, परंतु हळूहळू काही क्रिकेटच्या माध्यमातून असेल किंवा काही सामाजिक कार्यक्रमांच्या माध्यमातून माध्यमातून आम्ही एकमेकांना भेटत गेलो आणि आ, त्याच्या निमित्ताने आज जवळपास अ, वीस वर्षानंतर आम्ही आमच्या बॅचला जवळपास तीस प्लस विद्यार्थी होते, परंतु आज आम्ही तेरा जण आहोत. आज सुरुवातीला आम्ही तेरा जण एकत्र आलो. त्याच्यापुढे आम्ही जी आमची बॅच आहे पूर्ण, ती पूर्णच्या पूर्ण आणण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आज आम्ही एकत्र मिळालो, जो आनंद आम्हाला होत आहे तो असा आहे की अ, जशी आमची फॅमिली होती सुरुवातीच्या वेळेला, म्हणजे दहावीच्या वेळेला आम्हाला काही कळतही नव्हतं, त्यावेळेला ज्यांनी आम्हाला आधार दिला होता अशा सगळ्या अ, मित्रमंडळींना आज भेटल्यानंतर आम्हाला भरपूर आनंद होत आहे. याच्या पुढचं जे काय आहे व्हिडिओ ते आज आम्ही दिवसभर जे हा आनंद साजरा करू तो पुढे येतच राहील.
धन्यवाद सर्वांना.
आता काय?